आपल्या भागातील व परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी vithai news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.
नमस्कार, vithai news आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अतिशय आनंदाची बातमी, आज दोन ऑगस्ट सायंकाळी सहा वाजताची ujani update. उजनीने टक्केवारीची सत्तरी गाठलेली आहे. शंभरीकडे झपाट्याने वाटचाल सुरू आहे. त्याचबरोबर उजनीच्या वर असलेल्या धरणांच्यामधून उजनीकडे मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग येतोय. काही धरणाच्या विसर्गामध्ये वाढ केलेली आहे. आज सायंकाळी सहा वाजता उजनीची परिस्थिती. उजनीनं टी एम सीची आज शंभरी पार केलेली आहे. उजनीत एकूण शंभर पॉईंट सत्त्याऐंशी टी एम सी इतका पाणीसाठा झाला आहे. म्हणजेच उजनी शंभर टक्के भरण्यासाठी आता फक्त सोळा टी एम सी पाण्याची गरज आहे. तर उजनीचा उपयुक्त पाणीसाठा हा सदोतीस पॉईंट एकवीस टी एम सी इतका झाला असून उजनीत टक्केवारी जी आहे ती एकोणसत्तर पॉईंट पंचेचाळीस इतकं उजनी धरण आज सायंकाळी सहा वाजता भरलेलं आहे. म्हणजेच उजनीने साधारण सत्तर टक्के प्लसमध्ये पाणीसाठा झालेला आहे. उजनीत दौंडमधून येणारी आवक चोवीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी क्युसेसची असून ती आवक वाढण्याची शक्यता आहे, कारण खडकवासला धरणामधून सोडण्यात येणारा विसर्ग वाढवण्यात आला असून तो दुपारी दोन वाजता सोळा हजार दोनशे सत्त्याऐंशी मुठा नदीपात्रामध्ये येतोय. मुळशी धरणामधून विसर्ग वाढवला आहे, तो सात हजार सातशे पन्नास इतका होता, तो बारा वाजता दहा हजार अकरा क्युसेस इतका केला आहे. पवना धरणामधून सुद्धा एक हजार आठशेचा विसर्ग त्या ठिकाणी येतोय, त्यामुळे बंड गार्डनचा विसर्ग वाढणार आहे. पर्यायाने दौंडचा विसर्गसुद्धा वाढणार आहे. तर चासकमान हे धरणसुद्धा पूर्ण क्षमतेनं भरलं असून या धरणातून सहा हजार आठशे चाळीस क्युसेसचा विसर्ग दौंडच्या दिशेने येतो आहे, त्यामुळे दौंडची आवक वाढणार आहे. उजनीच्या वर असणाऱ्या धरणांपैकी सोळा धरणं ही पूर्ण क्षमतेने भरलेली आहेत, त्यामुळे आता घाटमाथ्यावरती धरण क्षेत्रात पाऊस झाला तर उजनीच्या दिशेने वरील धरणामधून विसर्ग मोठ्या प्रमाणात येणार असल्यामुळे उजनी शंभर टक्के नाही तर एकशे अकरा टक्केपर्यंत यावर्षी निश्चितपणे भरणार आहे आणि त्यामुळे लाभक्षेत्रातील आनंदाचे वातावरण आहे. ऊसाची लागण थांबलेली होती, आता उजनीच्या डाव्या आणि उजव्या कालव्यावरील शेतकऱ्यांनी ऊसाच्या लागणी करायला सुरुवात केलेली आहे. यावर्षी उजनी पूर्ण क्षमतेने भरत आहे. आता गरज आहे ती उजनीच्या पाण्याचं योग्य नियोजन होण्याची आणि पूर्ण नियंत्रणाची. पाहूयात उजनीची अपडेट vithai news. तुम्ही पाहताय नीरा आणि उजनीच्या विश्वसनीय अपडेटसाठी तुम्ही पाहताय vithai news.